वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे बदलापूर इथं दोन लहान चिमुकल्या मुलींवर झालेल्या अमानुष अत्याचार प्रकरणी धरणं आंदोलन आणि निषेध व्यक्त करण्यात आलं. वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे उपजिल्हाधिकारी वसमत विकास माने यांना महिला आणि लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या तक्रारावर जलद कारवाई करता यावी आणि लवकरात लवकर गुन्हेगाराला शिक्षा देता यावी यासाठी कायदे करण्याबाबत निवेदन देण्यात आलं. वसमत काँग्रेस कमिटीतर्फे सौ प्रीतीताई जयस्वाल, MAHARASHTRA प्रदेश महिला काँग्रेस जनरल सेक्रेटरी यांच्या अध्यक्षतेखाली बदलापूर इथं लहान मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात तसंच कोलकाता इथं ट्रेनिंग डॉक्टर महिलेवर बलात्कार करून हत्या केल्याप्रकरणी वसमत उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करत सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करून निवेदन देण्यात आलं. महिला आणि लहान मुलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या तक्रारीवर प्रभावीपणे कारवाई करता यावी यासाठी प्रस्तावित कायद्याची चौकट अधिक बळकट करण्यासाठी Maharashtra Shakti criminal law Maharashtra amendment act कायद्याची MAHARASHTRA मध्ये लवकरात लवकर अंमलबजावणी करण्याची मागणी वसमत काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे. महिलांवरील वाढते अत्याचार रोखण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्पेशल पोलीस टीम तयार करण्यात यावी. अशा प्रकारे होणाऱ्या अत्याचारांना फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं आणि 48 तासाच्या आत आरोपीला शिक्षा देण्यात यावी. महिलांवरील अत्याचार प्रकरणामध्ये 21 दिवसामध्ये आरोपपत्र दाखल करणं, ॲसिड हल्ले आणि बलात्कारासारखे गुन्हे हा अजामीनपात्र करणे, सोशल मीडिया आणि ईमेल मेसेजवर महिलांची बदनामी किंवा छळ केल्यास कार्यवाही करावी. पीडित महिलेची तक्रार नोंदवून घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलिसांचे तात्काळ निलंबनही केले पाहिजे अशी मागणी सौ प्रीतीताई जयस्वाल यांच्या वतीनं देखील करण्यात आली आहे. उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी अजगर पटेल, Hingoli जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष, तसंच एकनाथ सूर्यवंशी, Hingoli जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष, युवराज आवटे, अनुसूचित जाती विभाग तालुकाध्यक्ष वसमत, रोहिदास साखरे, Hingoli जिल्हा उपाध्यक्ष अनुसूचित जाती विभाग, सुभाष काजगोंडे, Hingoli जिल्हा उपाध्यक्ष, कामनराव मुळे, तालुका उपाध्यक्ष काँग्रेस, आबा कदम, जिल्हा सचिव काँग्रेस, नेहा भुसावळे, महिला काँग्रेस सदस्य Hingoli, कमल सरोदे, महिला काँग्रेस सदस्य Hingoli आणि अदर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि तालुका पदाधिकारी, पुरुष व महिला, आम्ही या ठिकाणी याच्याकरिता जमलो की एक 4-5 दिवसापूर्वी जो बदलापूरमध्ये घडलेला इव्हिडन्स आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि त्याच्याही आधी कलकत्त्यामध्ये एका डॉक्टर महिलेवर प्रशिक्षण घेत असताना अमानुष अत्याचार तिच्यावर झाले, त्या पण आरोपीला शिक्षा मिळावी याचाही निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. ही घटना नुकतीच ताजी असताना काल परवाच्या दिवशी, कालच मला वाटते कोल्हापूरमध्ये सुद्धा 4 वर्षाच्या मुलीवर शेतामध्ये बलात्कार केलेला आहे आणि तिची अमानुषपणे हत्या केलेली आहे. त्या सुद्धा घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. तर सुद्धा आमचा आक्रोश आहे, त्यांनी ते काही जनतेच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आम्ही या ठिकाणी आमच्या सर्व महिलांच्या वतीने की जे आमचे तालुक्याचे जे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी किंवा SDPO किंवा शिक्षण अधिकारी, BDO, अशा लोकांनी दर 8 दिवसाला एक वेळेस तरी शाळेमध्ये किंवा बस स्टँड अशा ठिकाणी भेट दिली पाहिजे की जेणेकरून महिला सुरक्षित आहेत.
बदलापूर येथे दोन लहान चिमुकल्या मुलींवर अमानुषपणे सफाई कर्मचाऱ्याच्या वतीने अत्याचार झालेला आहे. बदलापूर येथील जी घटना आहे तर तिथे एक भाजपचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं ते आदर्श विद्यालय म्हणून शाळा आहे. त्या ठिकाणी त्या दोन लहान चिमुकल्या मुली, एक काही 4 वर्षाची, एक 5 वर्षाची मुलगी आहे, या दोन मुली वर सफाई कर्मचाऱ्याच्या वतीने लैंगिक अत्याचार त्या ठिकाणी झालेला आहे. तर या गोष्टीचा एक जाहीर निषेध म्हणून तसेच कलकत्ता या ठिकाणी एक ट्रेनिंग घेणाऱ्या डॉक्टर महिलेवर देखील बलात्कार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. तर या दोन्ही घटनेचा जाहीर निषेध म्हणून आम्ही आज उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यासाठी तसेच या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी संपूर्ण काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने तसेच महिला काँग्रेस आणि पुरुष पदाधिकारी यांच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
आता पोस्को अंतर्गत त्याच्यावर गुन्हा देखील दाखल झाला असं कळलंय, तर नेमकी तुमची मागणी काय आहे?
या घटनेमध्ये जे आरोपी आहेत त्याच्यावर फास्ट ट्रॅक मध्ये हा कोर्टामध्ये केस चालवला पाहिजे आणि त्याला तात्काळ फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, NTV news Marathi.